नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर येथील ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक डॉक्टर अण्णा देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. रहिमतपूर. रहिमतपूरचे सुपुत्र व ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक डॉक्टर अण्णा देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 4 ऑगस्ट रोजी आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आज ऑगस्ट 15 रोजी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गोपू देशपांडे यांची कन्या अश्विनी देशपांडे उपस्थित होत्या. अश्विनी देशपांडे, ज्या अशोका विद्यापीठात इकॉनॉमिक्स विषयाच्या प्राध्यापिका आहेत, यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, अण्णांनी केलेल्या अनमोल संस्कारांमुळेच आम्ही घडलो आहोत. तुम्ही विद्यार्थी आज त्यांच्या नावाचा जागर करत आहात आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालत आहात. हे कार्य खूप मोठे आहे. यावेळी गोपू देशपांडे यांचे चिरंजीव सुधन्वा देशपांडे, बकुल देशपांडे आणि केतकी वर्मा यांचीही विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संत गाडगेबाबा मिशन मुंबईचे मधुसूदन मोहिते पाटील यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. रहिमतपूर नगरीत डॉक्टर अण्णा देशपांडे यांच्या पाठीमागे हा वैचारिक वारसा जपला जातोय, ही लाखमोलाची बाब असल्याचे त्यांनी नमूद केले. या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी प्रथम साहित्य प्रकाशन पुणे यांचे सहकार्य लाभले. स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलाच, पण सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनाही प्रमाणपत्र आणि पुस्तके देऊन प्रोत्साहन देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना शिवश्री रोहित संकपाळ यांनी हरला तरी चालेल, पण जिद्द आणि चिकाटी न सोडता पुन्हा नव्या दमाने तयारी करायची, असे म्हणत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक केतन जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहसिन शेख यांनी केले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष सुनील माने, मारुती कदम, केबी माने सर, प्रवीण माने, विपुल साळुंखे, नासिर शेख, केतकी माने, साक्षी जाधव, बेदिल माने, सर्व सहभागी स्पर्धक, त्यांचे पालक आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीते जमानों की, दुनिया की, इंसानों की, आज की, कल की, एक एक पल की किताबें करती हैं बातें दुनिया की, इंसानों की, बीते जमानों की, आज की, कल की, एक एक पल की, खुशियों की, गमों की, खुशियों की, गमों की, फूलों की, बमों की, जीत की, हार की, प्यार की, मार की। क्या तुम नहीं सुनोगे इन किताबों की बातें? क्या तुम नहीं सुनोगे इन किताबों की बातें? किताबें कुछ कहना चाहती हैं, तुम्हारे पास रहना चाहती हैं।
किताबें कुछ कहना चाहती हैं, तुम्हारे पास रहना चाहती हैं. किताबों में चिड़िया चहचहाती हैं, किताबों में खेतियां लहलहाती हैं, किताबों में झरने गुनगुनाते हैं, परियों के किस्से सुनाते हैं. किताबों में रॉकेट का राज है, किताबों में साइंस की आवाज है. किताबों का कितना बड़ा संसार है, किताबों में ज्ञान की भरमार है. क्या तुम इस संसार में नहीं जाना चाहोगे? किताबें कुछ कहना चाहती हैं, तुम्हारे पास रहना चाहती हैं. धन्यवाद.